इगतपुरी तालुक्यातील शेवगेडांग येथे सामाजिक सभागृहाचे वामन खोसकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत लोकप्रिय आमदार सन्माननीय हिरामनजी खोसकर यांच्या प्रयत्नाने आणि RPI युवक तालुका अध्यक्ष योगेश भरीत यांच्या पाठपुराव्याने सभागृह मंजूर करण्यात आला आणि हा सभागृह बांधण्यासाठी ज्यांनी धम्मदान म्हणून स्वतःची जागा दिली ते सामाजिक कार्यकर्ते आणि झारवड बुद्रुक दापुरे गावचे उपसरपंच सोमनाथ बोराडे यांच्या वतीनं देण्यात आली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती ग्रामविकास अधिकारी नीता कोळी, ग्रामपंचायत सदस्य संघटनेचे तालुका अध्यक्ष अनिल उन्हवणे, बौद्ध समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विजयराज चंद्रमोरे, उपाध्यक्ष रवींद्र पवार, घोटीचे माजी सरपंच मदन रूपवते, श्रमजीवी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस संजय शिंदे, टाकेगावचे माजी सरपंच मच्छिंद्र दोंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत सोनवणे, राहुल जगताप, आतिश पांडित, कुंडलिक बोराडे, पंकज भरीत, अतिश पंडित, दशरथ गांगुर्डे, अनिल भरीत, कुंडलिक बोराडे, रोहिदास भरीत, योगेश भरीत, सतीश भरीत, सोमा भवारी, बाळासाहेब भरीत, सागर दिवेकर, लहू पवार, अजय काळे, विजय मोंढे, संदीप चव्हाण आदी उपस्थित होते.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.